छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सोलापुरातील थोरला मंगळवार तालीमच्या वतीने सोमवारी राबवण्यात आलेल्या शिवभोजन उपक्रमामध्ये तब्बल 25,000हून अधिक शिवभक्तांनी तृप्तीची ढेकर दिली. 25,000हून अधिक शिवभक्तांना थोरला मंगळ तालमीच्या वतीने मिष्ठान्न जेवण देण्यात आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी यंदाच्या वर्षी सुद्धा शिवभक्तांना पोटभर जेवण देण्याचा उपक्रम पार पडला. थोरला मंगळवार तालमीचे आधारस्तंभ आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे आणि कुशल संघटक संकेत भाऊ पिसे यांच्या शिस्तबद्ध नियोजनाच्या माध्यमातून या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रात्री उशिरापर्यंत जेवणाच्या पंक्ती सुरू होत्या. अमोल बापू शिंदे आणि संकेत भाऊ पिसे हे उपस्थित होते. सोलापूरचे नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार आणि शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्या हस्ते शिवपूजन करून तसेच शिवभक्तांना जेवण वाढून शिवभोजन उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती दरवर्षी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी होते. सोलापुरात शिवजयंतीच्या लक्षवेधक मिरवणुका असतात. या मिरवणुका पाहण्यासाठी सोलापूर शहरासह आजूबाजूच्या गावातील तसेच ग्रामीण भागातील शिवभक्त सोलापुरात येतात. भर दुपारी शिवभक्त सोलापुरात येतात आणि रात्री उशिरा आपापल्या घरी जातात. मात्र घरी जाताना त्यांच्या जेवणाची आबाळ होते. ही गैरसोय लक्षात घेऊन मंडळाचे आधारस्तंभ अमोलबापू शिंदे यांनी शिवाजी महाराज यांच्या मिरवणुकीला फाटा देऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी शिवभक्तांना पोटभर जेवण देऊन शिवभक्तांना तृप्त करण्याचा हा उपक्रम मागील अनेक वर्षापासून सुरू केला आहे. सुरुवातीला 5,000 भक्तांना शिवभोजन देण्याचा उपक्रम सुरू केला. आजच्या घडीला 25,000हून शिवभक्तांनी या उपक्रमाचा लाभ घेतला आहे. तसंच बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस बांधवांचीही विशेष व्यवस्था सालाबादाप्रमाणे करण्यात आली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील यात्री कॉटेज येथील बाजियांना मठाजवळ शिवभक्तांना टेबल खुर्चीवर शिवभोजन देऊन सर्वांची सोय करण्यात आली. यावेळी थोरला मंगळ तालीमीचे आधारस्तंभ Amol Bapu Shinde, Republican Party of India Athawale गटाचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, संकेत भाऊ पिसे, भाजपचे उदयशंकर चाकोते, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, तुकाराम मस्के, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, विजय पुकाळे, राजेंद्र हजारे, ठाणे शिवसेना विभाग प्रमुख दिनेश मलपे, कालिदास पिसे, दास शेळके, साहेबांना तेगेळी, अनिकेत पिसे, सागर पिसे, विनायक महेंद्रकर, सुशील बनपट्टे, जयश्री पवार, हरिभाऊ जाधव, शिवदास चटके, DK Kamble, Prashant Babar, Haribhau Chougule यांच्यासह असंख्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी थोरला मंगळवार तालीम, नौजवान तरुण मंडळ आणि शिवस्मारक नवरात्र महोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, भवानी. सर्व प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या 21,000 पेक्षा अधिक शिवभक्तांना शिवभोजनाच्या माध्यमातून त्यांची सेवा करण्यात येत असते. यंदाच्या वर्षी देखील अशाच पद्धतीने शिवभोजनाच्या माध्यमातून 21,000 पेक्षा अधिक शिवभक्तांसाठी शिवभोजनाच्या माध्यमातून त्यांची सेवा करण्यात येते. या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्व प्रमुख शहर व जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, औद्योगिक, प्रशासकीय अशा विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या अनेक प्रमुख मान्यवरांची या प्रसंगी.
आधी पंक्तीमध्ये सर्व लोक.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.